सावंतवाडीत सतत सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे आक्रमक झालेल्या ग्राहकांनी महावितरणला धडक दिली. वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं उपअभियंत्यांना जाब विचारण्यात आला. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध गावातील प्रतिनिधी उपस्थित होते.
फक्त ह्यांच्या सगळ्यांसाठी. हं? मी काय करू? तरी पण मी झाडू मारतो ना. मला कामगारांची कमतरता सांगता होणार नाही. आम्ही आता ज्याला पाचशे रुपये देतो तिथे आठशे रुपये देतो. मला उत्तर अशी नको हा. मला ही उत्तरं नको.
दहा दिवसात ती लाईन चालू करून
किती बघ
दहा दिवसात हो, दहा दिवसात.
दहा दिवसात होणार. आज सकाळपासून लाईट गेली, तळवड्याच्या संपूर्ण घरात लाईट नाही सकाळपासून, आतापर्यंत नाहीये.
नक्कीच आहे
ते काय
घोरपडवाडीतलं मीटर तार
कुठला कुठला
घोरपडवाडी तिला तार तुटलं ते तार
हो, ती ती नेमळ्याच्या साईडला गेलं ते.
पॉईंट टू पॉईंट बोला, जास्त वेळ घेऊ नका.
हा, पॉईंट टू पॉईंटच बोलतोय. नाही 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 म्हणूनच बोलतो, पॉईंट टू पॉईंटच बोलतोय.
तुम्ही बोलताना जास्त वेळ मला पण बोलताय ना.
तुमच्याकडनं तुमच्याकडे अधीक्षक अभियंता या वरिष्ठ
विनायक विनायक
सात आणि बाकीचे जे मीटर बसवतोय ते ग्राहकाच्या संमतीने बसवतोय.
अधिकाऱ्या
आपण त्याच्या प्रेशर करून बसवत नाही. कॉम्प्लेक्समध्ये आपण विचारलं, त्यांनी विरोध दर्शवला, आपण तिथले मीटर बसवले नाही.
नाही, त्या ठिकाणी पर्टिक्युलर विरोध होतो, पण मला काय, मी पहिल्यापासून शब्दप्रयोग काय करतोय, भोळ्या बाबड्या जनतेला काय सांगितलं जातंय की सरकारनेच बदलायला सांगितले. उद्या सकाळी जसे आता कसं करताय, डिपॉझिटची बिलं वाढवतायत सरासरीच्या बिलाप्रमाणे, तसं तसं ह्या मीटरचा बारा हजार रुपये चार्ज भुर्दंड बसणार लोकांना.
पैसे दिले सरकारने, मुद्दा घ्या. नाही.
तो असू दे, तो दुःख असू दे, पण त्याशिवाय आमची जी त्या काळातली पन्नास वर्षापूर्वीची वीस रुपयाची डिपॉझिट आहे त्याची व्हॅल्यू काय आहे? काय अर्था बसूक जागा नाही, काय नाही. आम्ही काय ह्या असो काय रस्त्यावरचे लोक. साहेब, तुम्हाला मी व्यक्तीच्या दोष देत नाही, ही जागा नाहीये बसायची. नगरपालिका ह्याच्यात चला ना हॉलमध्ये.
तुमच्या हॉलमध्ये घ्या ना.
हे काय चाललंय? आम्ही काय चोर आहोत का इथे उभे राहायला?
हा? नाही, माझ्या आमच्या हॉलमध्ये झाला काय रे?
किती वेळ उभे राहणार सांगा? कारण मला एका एका प्रश्न, मला मी मी अधिकारी म्हणून तुमच्याशी विचारतोय, व्यक्तिशः म्हणून नाही विचारत.
हो हो
आणि या आशयाचं थांबा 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 ते थांबा, मला एक मला मुद्देसूद असं उत्तर द्या की माजी आमदारांना दिलं गेलेलं पत्र जे आहे तुमच्या वरिष्ठांकडून, त्या आशयाचं पत्र सगळ्या उपअभियंत्यांना आलंय का?
होय होय दुकानात.
आणि आलं असेल तर त्या उपअभियंत्यांनी ज्युनियर इंजिनियर वा तुमच्या कर्मचाऱ्यांना त्या संदर्भात काय सूचना दिल्या, हे आम्हाला जरा ग्राहक संघटनेला कळू दे ना. काहीतरी थांबा जरा, म्हणजे एक एक सिस्टीमने आपण जाऊया.
बरोबर काय. आणि तिला जर ऑक्सिजनचा जर मास्क लावलेला असेल घरात, बघा ज्याच्या पैशावर आहे तो नसला त्या ह्याच्या सिव्हिल इंजिनियर टाकतात त्याला, आणि तो बंद झाला. आई म्हणजे रडणार कोण? मी रडणार कोण?
माझं कौलावर गोल आहे, सोडून द्या, मी बघतो माझं काय ते.
लोकांची साहेब ना इथे पाणी येते मे महिन्यात ठराविक वेळा, इथे मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा चढवायला मिळत नाही लोकांना.
ते आता मला दोन तीन गावात अशी दिवसभर लाईट गेली ते सरपंचांना मारणार ना लोक आता अशी मे महिन्यात पाणी नाही तर.
हो, आम्हाला मळगावपासून लाईट येते माझगाववाल्यांना. आता किती दिवस सांगतायत उद्या करून देतो, परवा देतो करून, अजून नाही, पंधरा वर्ष झाली.
साहेब, ते मळेवाडवरून काहीतरी लाईन येत होत्या ना मळगावसाठी, तीन गाव तीन गाव डिवाइड होत होते, ते पंधरा दिवसात.
किती वेळा नोटीस दिली आहे सांगा? आम्ही या या काळामध्ये आमची कामं चालू आहेत, लाईट बंद राहणार देता. रात्री तुमचा प्रत्येक का मागच्या वेळी इथे एक इन्सिडेंट झाला, आम्ही काय येत नाहीये. गेल्या वर्षी असाच दोन वर्षापूर्वी इन्सिडेंट झाला, तुम्ही लोकांवर केसेस घातल्या, पत्रकारांवर केसेस घातल्या.
अकरा महिने जेलमध्ये ठेवलं टाकलं तुम्ही.
हा, हे प्रतिक्रिया लोक आहेत, रिकामी आहे तिथे आलेले लोक. प्रत्येक लोकांना वेळ यायला इथे वेळ तुम्ही बोलवता,
सरकारी कामाला अडथळा आणता म्हणून तुम्ही पोलिसांना बोलून त्यांच्यावर केसी दाखल करता. इव्हेंट कंपनी चालवतो मी.
लोकांना आता हे सगळेजण आहेत, त्यांना आता साडेचारची बैठक आहे, प्रत्येकाला बैठक आहे. हे आहे जे लोक इथे प्रतिष्ठित लोक, चांगले लोक आहेत आणि सावंतवाडीकर शांत म्हणून प्रत्येकी तुम्ही मागच्या वेळी जर केस घालून दाबण्याचा जर प्रयत्न करत असाल ना, यावेळी असा उद्रेक होईल ना, त्याचा भयंकर परिणाम होणार, एवढं लक्षात ठेवा. आणि ही जी नुकसान भरपाई झालेली आहे ती नुकसान भरपाईच्या बाबत तुम्ही तातडीने शासनाला अहवाल करा. आम्ही पालकमंत्र्यांपर्यंत तुमचा शासनापर्यंत विषय नेणार, कलेक्टरांपर्यंत
मी आता मी आता फोन लावलेला आहे.
आपत्कालीन तुमच्या चुकीमुळे
बघा, मी नितेश राणेंच्या पीएला फोन लावलेला आहे, देवबागला आहेत ते.
आता एक एक सुरू करा.
सांगा, ट्रेनिंग असा ना तर तो खटा असा नाही, नोकरी का तो पगार माझो खाता, मी जीएसटी भरते अठरा टक्के, म्हणून माका तिकडे गेली. माका ट्रेनिंगचा उत्तर देऊ नका. मग तलाट्या ह्या केलं मी पंचवीस खाता धरलोय, माका उलट सोड उत्तर करून देऊ नको ट्रेनिंग बिडिंगची.
दहा वीस वेळा तरी दिवसभरात गेली त्याला.
सोमवारी तुम्ही चार वाजेपर्यंत लाईट काढली. सोमवारी साडेनऊ ला गेली ती चार ला आली लाईट. चार वाजता लाईट आल्यानंतर पाच वाजता परत गेली, सहा वाजता गेली, आठ वाजता गेली. जर चार वाजेपर्यंत तुम्ही काम केला तर परत तासाभरानंतर तासा तासाने जाते का लाईट?
रात्रीची परत एक वाजता, दोन
मंगळवारी पण गेली, मंगळवारी बंद
गेली, सोमवारीच रात्री परत गेली.
आणि परत आहे का सोमवारची तुम्ही सरसकट लाईट बंद ठेवता, त्या तहसीलदार ऑफिसमध्ये गावातले लोक येतात दाखला भेटला, हा त्यांचे किती हे करता तुम्ही, तिथे काम काही नसतं, मग एक कुठला तरी बंद करा ना, काम आहे तिथे सरसकट बंद कशाला ठेवता? हे आहे का जिथे काम चालू आहे तिथे बंद ठेवा ना, सरसकट बंद करता म्हणजे तुमचे काय हे आहे खानदानी आहे की सगळं बंद करायला? ग्राहक तुम्ही विचारात घेत नाही.
सेक्शन वाईज बंद करा. एक एक
मी जरा एक बोलते हा विषय.
महत्वाचं काम होतं, त्यामुळे मला पूर्ण दिवस बंद होती. एबी स्विच म्हणजे आपण जे सेक्शन करतो ज्याने तो एबी स्विच आहे. त्यामुळे आता जो तुम्ही म्हणताय तो प्रॉब्लेम इथून पुढे आता सॉल्व्ह होईल की बाबा सगळं बंद आपलं राहणार नाही, कारण की मेन जे आपले एबी स्विच आहेत, विठ्ठल मंदिर म्हणा किंवा मेन आपल्या लाईनचं होळीकुंटवर एक एबी स्विच आहे, ते दोन्ही पण बायपास होते. म्हणजे आम्हाला तो ओपन पण करता येत नव्हता, क्लोज पण करता येत नव्हता. काही झालं तर वर चढून काम करायला लागत होतं.
आता सांगा, ऐका, बुधवारी रात्री बांद्याला लाईट होती, सावंतवाडीत लाईट दोन तास नाही.
त्यामुळे हा
मग तुम्हाला बांधे इन्सुलेतून घेता येते ना ती?
इन्सुलेटनच आपली लाईन जी आलेली ती बंद होती.
मग इकडनं कुठं दुसरीकडे घेता येते ना, काही भाग तरी घेता येईल.
इन्सुलेटचा आपला हा सांगते सांगते ऐका ऐका आपल्याला कुडाळवरून दुसरा सोर्स आहे त्याचा घेता पण येतो लगेच, आपण त्याच्यावर स्विच पण करतो, पण कुडाळचा कंडक्टर आपलं बदलायचं काम चालू होतं त्यावेळी.
रात्रीच
सकाळी पूर्ण कंडक्टर काढलेला, त्यामुळे आपल्याला रात्री चालू करता आलं नाही.
हो, रात्री नऊची गोष्ट आहे, रात्री तुम्ही कामं करता विजेची.
बरोबर, साडे नऊ वाजता आपली लाईट बंद झालेली, पण त्याच दिवशी कंडक्टर खाली उतरवलेले, त्यामुळे आपल्याला ते फक्त चालू
हो,
पण ते
करतात. आता
बदललं
कंडक्टर वर
आपण.
गेलं.
चढवला.
तुम्ही वायरिंग बदलली आणि आज तुमचं तो मीटर घराघरा तुमच्या ऑफिसात मी बोलवलं होतं. मला आज दोन हजार एकवीसशे एन एन ॲव्हरेज बिल आहे, त्या ठिकाणी पाच हजार सहाशे हजार रुपये बिल आले. तो एक विषय झाला. रोज रोज सावंतवाडीकर कुठेतरी झोपतात, सगळ्यांकडे एसी नाहीये, त्यांच्या खाली झोपणारे आज ऐंशी टक्के लोक आहेत. गेला
लोड शेडिंग आहे का?
लोड शेडिंग तुम्ही नाही म्हणता का जाते? उत्तर द्या आम्हाला.
लाईनवर पडतात.
दीड महिना चालू आहे, रोज रोज तुमचा फॉल्ट असतो का?
पुढच्या जरा पुढच्या माका.
तब्बल अकरा वेळा लाईट शहरातली आज अगदी पाच मिनिटं, दोन मिनिटं, पाच मिनिटं, दोन मिनिटं.
सर, रात्री पाऊस होता का माझगावमध्ये? माझगाव गुलाबी तिथं ते आठ ते दहा वेळा लाईट गेले रात्री.
हे बघ, हे बघ, हे बघ,
रात्री मी स्वतः बोलतोय तुम्हाला.
हे बघ, पाऊस आता लागलाय. उत्तर नको ते देऊ नका. मी चिडलो तर तो वकील बाजूला राहिला.
साहेब, कसलं सांगता तुम्ही? पाऊस आता तिकडे ते तुमचे हे ठाकूर तिकडे पाऊस पडला नाही, तिकडे हे करतायत, लाईट सकाळपासून जाते.
कुठे कुठे पडला? माझगाव ते तरडापर्यंत पडला. हम्म? आता माझ्याच घरात ब्लिचिंग होते का होते?
असंच साहेब होऊन लोकांची उपकरणं गेलेली आहे. आज मला जो भुर्दंड बसला त्याचा कोण भरून देणार सांगा?
हम्म? माझ्याकडे आता बत्तीस कॅमेरे आहेत, टीव्ही आहे, फ्रीज आहे, हॉल आहे.
तुम्ही आता बिलं कमी केलेले.
हा, जबाबदार तुम्ही आहात. ह्याच्यात विमा विमा तुम्ही भरता की नाही? लाईट बिलाचा विमा घेता की नाही? इंधन आकार घेता की नाही? बाकीची सगळी सगळे आकार घेता की नाही? मला नको ती उत्तर द्यायची नाही ना. हे बाकीचे शांत असतील, आबा उठतं शांत राहत नाही केव्हा.
तुमच्या टेक्निशियनला आम्ही आणून दाखवलं, ते म्हणाले मीटर नाही आहे.
आणि एबी केबल कोटिंग टाकणे, हे दोन सर्व बनवून द्या, मग ते एस्टिमेट बनवून त्यांच्याकडे देतो. त्याच्यामधून जेवढा काही निधी निघेल, त्याची गरज काय आहे ते पण त्यांना स- व्यवस्थित समजून सांगून त्याचे निधी काढून घेता येईल. हे जे एस्टिमेट बनवून एक आठ दिवसात देतो त्यांच्याकडे, त्यांचे बाकीचे काय प्रोसेस होईल त्या पद्धतीने.
तुम्ही साहेब आधी आधी काय करा, हे ना मागच्या वेळी डीपीडीसी मिटिंग करा, सोमवार मंगळवार पर्यंत ना त्यांच्याकडे पाठवा आणि त्यांना सांगा. आणि त्याचं ना तुम्ही पाहिजे तर वीज ग्राहक संघटनेकडे एक रीतसर मागणी केलेल्याचं पत्र द्या, आम्ही पण पाठपुरावा करू, दोघांच्या संयुक्त घेणे होऊ द्या.
पाठपुरावा करूया.
आणि आठ दिवसाची वाट बघू नका, दोन तीन दिवसात हा पाऊस कंटिन्यू चालू राहणार, रोज आम्हाला इथे यायला वेळ नाही.
तुम्हाला तुम्हाला काही मर्यादा असतील तर तुम्ही अधीक्षक अभियंत्याबरोबर आमची बैठक ठेवा, त्या ठिकाणी आम्ही मांडू. हो, तुम्हाला काय मर्यादा असतील?
आणि गाव मी सांगितलं अशा अशा अडचणी आहेत, त्यांनी सांगितलं ऐका, मी म्हणाले मी त्यांच्याबरोबर मिटिंग लावतो आणि तुम्हाला सांगतो. त्यांची मिटिंग लावली तर आम्हाला माहिती.
बाळासाहेब तुम्ही किती खर्च येणार ते सांगा की तुम्ही
काय काय?
मग कशाला मग काय कसं
लिमिट असतं.
हे तुम्ही सर्व सर्वे काय करणार?
नाही, तुमच्याकडनं नियोजन नाहीये.
तुम्ही सर्वे करणार.
तुम्ही म्हणताय की पंधराशे ते दोन हजार पॉलिमर इन्सुलेटर बदलायचे आहे, त्याच्यासाठी येणारा खर्च तुमचं नियोजनच नाही.
पॉलिमर नाही, पॉलिमर नाही.
म्हणजे मी तुमच्यावर आरोप नाही करत. आता तुम्ही मॅडमशी बोलूनच तुम्ही सांगितलं आकडा, आणि तुम्हाला तुमच्या सीटवर बसूनही तुम्हाला माहित नाहीये की नेमकं माझ्या तालुक्यात काय चाललंय ते. मग तुम्ही कधी मागणी करणार, कधी हे होणार,
किती लागणार त्याला पैसे? सर्वे कधी करणार?
कधी निकाल केस काय निघणार? मला वाटत नाही पुढच्या गणपतीपर्यंत.
साहेबांना आम्ही भेटलोय, त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा करा आणि आम्हाला बोला नाही इकडे.
नाही, याच्यावर एक मार्ग तुमचा सांगतो. आपल्या संघटनेमार्फत आपण जेव्हा जिल्हा दरबार असतो, पालकमंत्र्यांचं
अहो, भेटलो आम्ही.
पालकमंत्र्यांचं मी काय बोलतोय काय लक्षात घ्या.
मग आणखी पुन्हा पुन्हा तिथेच जाऊन
आमदारांकडनं मी सरळ सांगतो, आमदारांकडनं आता ह्यो प्रश्न निकाली निघाचो नाही.
ह्यो आता पुढच्या वर्षात
हे हे तुमका आमका ह्याच्याकडेच जावचं लागतला, जिल्हा पालकमंत्र्यांकडे, आणि त्यांच्याकडसूनच काहीतरी करून घेऊचा लागतं.
ते दौऱ्यावर असताना जावं आहे.
हा, त्यांचा जिल्हा दरबार असताना
दरबार दर महिने मस्त
कलेक्टर ऑफिसकडे कक्ष आहे त्यांचो, थंयसर जाऊन आपण- तुम्ही
दौऱ्यावर असताना
आम्ही आम्ही काय केलेलं आहे बघा, जिल्हा वीज ग्राहक संजीव.
हो. हो.
ऐकून घ्या.
एक मिनिट. जिल्हा वीज ग्राहक संघटने पालकमंत्री
याचं कारण काय?
मागच्या शनिवारी जी लाईट गेली होती ना,
शनिवारचा आजचं सांगितलं तरी खूप आहे.
नाही, रोजच सांगतो, रोजच
साहेब, एक मिनिट.
आज सकाळपासून जाते ती सांगा ना, पाऊस आता दुपारी सुरू झाला, पण सकाळपासून लाईट जाते,
काटेला जाते,
तीन चार वेळा मळगावात पण गेले.
आज अकरा वेळा सावंतवाडीत गेली, अजून जाऊक नाही कशी तो विचार.
नाही, दुपारी गेली.
आता पण जस्ट मी येताना पण.
साहेब एक मिनिट, आत्ता फोन केला होता अं, तुमचे कोण खोरागडे साहेब, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर एकावन्न त्रेपन्न काय त्यांचा नंबर आहे ना?
एकावन्न त्रेपन्न.
आणि म्हणजे कुठे गेले?
रजेवर आहेत ते.
कशाला?
मग कन्वर्ट केला त्यांनी फोन, त्यामुळे कंझ्युमरचा फोन येतो, कंझ्युमर चिडलेला असतो अवस्थेत, आणि ते आईस्क्रीमची दुकानं वगैरे असतात आणि हा गांभीर्याने विषय घ्या. आत्ता माझे फोन म्हटलं मग आम्ही चौकशी
नाही, सगळेच आईस्क्रीम
काय आहे, जर एखादा एखादा कर्मचारी तुमचा रजेवर असेल ना, तो पर्यायी कर्मचारी द्या ना तिथे, त्याच्याकडे तो टेलिफोन नंबर द्या.
मीटरला बघितलं, प्रांताच्या इथून एस टी स्टँड पासून प्रांताच्या इकडं आणि आतमध्ये एक कॉलनी आहे, एक सात ते अ, पाच सहा स्पॅन आहे, त्यामध्ये पूर्ण अ, शिरसाचे झाड आहेत मोठे मोठे जुने, अ, त्याचं एखादा दुसरा खांदा पडतंय, त्यामुळे ते बंद पडलं होतं आणि एक केबल जळाले होते, त्यामुळे ते बंद पडलं होतं. पण सावंतवाडी आपण लवकर चालू केलं होतं, हा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते जरा थोडा वेळ लागला.
मागचं सांगताय तुम्ही, ते आता पटेकर काय म्हणताय साहेब, मी काय म्हणतोय की हे गेले महिनाभरच चालू आहे.
दोन दोन मिनिटात लाईट जाण्यामुळे ना माझा डीप फ्रीज बंद पडला त्या दिवशी, आणि त्यात जवळजवळ पंधरा वीस हजारचं आईस्क्रीम वितळलं. ते आणून जर मी इथं टाकलं असतं ना तर तुम्हाला समजलं असतं माझं नुकसान किती झालं.
नाही, नाही, आणि
आम्ही हे वैयक्तिक विषय घेऊन इथे येत नाही. कशासाठी? हे आमचे पर्सनली बंद पडलं, ठीक आहे, आम्ही बटन बंद केलं, स्विच बंद केलं, पुन्हा चालू केलं, चालू झालं ते. पण ह्या तुमच्या लाईट जाण्यामुळे हे प्रकार होत आहे, त्याच्यावर तुम्ही काहीतरी करा ना. ही जर पाच दहा मिनिटांनी जर जात येत राहिली तर मोबाईलमध्ये एरर येतात, तसे त्या इलेक्ट्रॉनिक मशीनला एरर येतात आणि ते बंद होतात. बटन चालू असतं, तिथं लाईट दिसते पण फ्रीज बंद होतात.
एकच रिक्वेस्ट काय माहितीये साहेब, जशी वसुलीसाठी ना तातडीने यंत्रणा राबवली जाते ना बिला आणण्यासाठी, तशी यासाठी कुठेतरी तुम्ही करा.
तशी तुम्ही-
तुम्ही जबाबदार आहात, आम्हाला माहिती आहे काही गोष्टी तुम्ही चांगल्या करतात, त्याबद्दल तुमचं आम्ही काही गोष्टीला कौतुक पण केलंय. पण जशी वसुलीसाठी तत्परता दाखवली जाते आणि लाईट खंडित करण्यासाठी जशी तत्परता दाखवली जाते ना, तशीच ही लाईट तात्परतेने कंटिन्यू राहण्यासाठीची तत्परता दाखवा तुमच्या. म्हणून आम्ही मगाशी मी एक शब्द प्रयोग केला की तुम्हाला तुमचे काही अडचणी असतील ना तर त्या बिंदास बोला, इथे पत्रकार पण आहेत, जाऊ दे ना, आम्ही विचारू ना तुमच्या वरिष्ठांना, वरिष्ठांना आम्ही विचारू ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते तरी सांगा.
लोकप्रतिनिधीपर्यंत जाऊ दे. आणि आता पावसाळ्यासाठी जसे आता हे म्हणतात तशी एखादी टीम जर तुमची एखाद्या ह्याच्यात व्यस्त असेल किंवा माणसं कमी असतील तर आपत्कालीन टीमसाठी एक सात ते दहा माणसांचा ग्रुप तयार केला आहे का तुम्ही पुढच्या चार महिन्यासाठी? आता येणारा आपल्या की त्यांना समाधानकारक उत्तर द्या.
चार पाच वर्षापूर्वी ते सगळं फोडून टाकलेलं, फोन
आमचं रेकॉर्ड नाही, आम्ही तो
जर दोन तासाने लाईट
टेलिफोन
कोणाच्या
येत असेल
बिफोन सर्व फोडून रजिस्टर
बनवलं करतो,
तुमची जर एक एक
पण फेकून
कोणा दिलं
एक एक मिनिट पाटेकर साहेब, तर तर तुम्ही काय सांगा त्या ग्राहकाला, बाबा तुमचं काम चालू आहे, अडीच तासात लाईट येणार, आणि ती दीड तासात आली तर तुमचं अभिनंदनच होईल ना.
दिलेला का कोण उचलून बाजूला ठेवलेलं.
पण तुम्ही जेव्हा दीड तास सांगता आणि तीन तास लाईट येत नाही तेव्हा उद्रेक चालू होतो. म्हणून तुम्ही ते आधी पहिलं हे करून टाका आणि तुमच्या कर्मचाऱ्यांना तशी सांगा. आता मळगावचे तुम्हाला सांगितल्याबरोबर ते उचलताय.
नाही मॅडम, लँडलाईनच्या समोर तुम्ही
पण खालचे
मी सकाळी
लँडलाईन बंद करू नका.
वायरमन नाही ना उचलत, परत प्रॉब्लेम करायला लागले कधीतरी.
वायरमन सर प्रत्येक गावात, म्हणजे आमच्या पण गावात तोच प्रॉब्लेम आहे. वायरमन फोन उचलायला आमच्या गावात तर तीन वायरमन आहे.
तुम्हाला
फोन लावला ना त्यांचा फोन, मी म्हणतो ठीक आहे पाच मिनिटं कुठे
हे आता जरा थांबा. आज आज दहा आपण कारण आता आपण बोलतो आणि तुम्ही काय बोलणार नाही.
असंच होऊन जातं.
नेमक्या कारण काय?
आता कंडक्टर काय ते सांगा.
आज दिवसभरात गेली ना की नाही? हा, पाच पाच मिनिटांनी दोन मिनिटांनी अशी गेली ना, कारण तिकडे ढंग झाला, गड- गडगड झाला की पटकन लाईट जाते. एवढी आधुनिक ह्याच्यामध्ये एवढं वीज वितरण क- कंगाल झाली का? आधुनिकला तोंड देत नाही. आधुनिक चालू लावलं सगळं आता.
आकाशात चमकले
हा, जरा घ- ढग वाजले मगाशी लाईट गेली, परत गेली, परत आली. ह्याला काय म्हणा सांगा?
त्याच्यामुळेच उपकरण आणि जळत आहेत ना लोकांना.
हा? काय कारण काय नेमकं?
हॅलो.
आहे काय
तेच इन्सुलेटर बदलून घ्यायचं आपण सगळे ते
हो, मला सगळ्या पावसाच्या तोंडावर तुम्ही कामं करताय ना, तर अ, सोमवारची लाईट बंद तेव्हा करता काय मग तुम्ही?
साहेब, इन्सुलेटर
झाडाचे फांद्या तशाच आहे सगळ्या, करता काय नेमकं?
करून आपण काढले पूर्ण लाईनचे.
इन्सुलेटर किती बदलायचे आहे? आता इन्सुलेटर किती बदलायचे आणि कुठे कुठे?
सगळेच लाईन आपल्याला बदलून
सगळ्या तालुक्यामध्ये का?
नाही, आपण आधी सावंतवाडी आणि करून घेऊ.
शहरामध्ये किती?
अं,
लोंढे, लोंढे, अकरा किलोची असेल.
हा. हो, तर थांबले ना काहीतरी आता नियोजन काय आता? तरी करूकच नाही नियोजन. मग.
एका विचारतात कसं?
काय आता तुम्ही ते तज्ञ दररोज येतात बैठकीत. हा? दबाव आहे का?
नाही.
सावंतवाडी तालुक्यात राहायला पाहिजे.
पंधराशे ते
असा दबाव आहे कोणाचा?
हरिश्चंद्र
हा?
पंधराशे ते दोन हजार इन्सुलेटर बदलावे लागतील आणि एबी केबल
पंधराशे?
हा, पंधराशे एका केबलचे पंधराशे इन्सुलेटर बदलावे लागतील.
म्हणजे त्याच्यावर तुम्ही पॉलिमर काय ते हे टाका.
हो, पॉलिमर टाकणार.
नाही, नाही, त्याला हुक येतो.
की कंत्राटदारांना देणार?
पावसात होणार नाही.
आता ऐकून घ्या, आता कंत्राटदाराला कुठची कुठची कामं दिली आहेत की तुमचं काम करताय? दीपक दीपक थांब रे. कंत्राटदाराला ही सगळी कामं दिली आहेत की तुमचे लोक काम करतात? सगळी कंत्राटदाराला काम ना.
त्यासाठी सेपरेट निधी घेऊन साहेबांशी
कुठल्या साहेबांची? कुठल्या साहेबांची बोलतात? दीपक केसरकरांची की तुमच्या साहेबांची?
केसरकर साहेबांशी.
बोलता त्यांनी सांगितलं कोरडा बंद करा म्हणून, त्यांनी सांगितलं काळोखात राहील लोकांना म्हणून.
डीपीडीसी मधून घ्यावा लागतो. डीपीडीसीचे मेंबर आहेत ते, त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी
कंत्राटदार काम करणार? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथे? कंत्राटदार कंत्राटदार कोण आहे?
साहेब,
नाही नाही, नाही रे. हा. तर जे
नाही, आता वेगळा,
नियोजन मिळू शकतं.
जिल्हा नियोजन
नियोजन मिळू शकतं. ते आता देऊ शकतं साहेबांना, याच्या आमदारांना जर ताकद लागली तर कलेक्टर मंजूर करू शकतात.
आमदार वाडीत राहूनच नाही.
हा?
काय नाही ताकद लावली.
अरे, नियोजन मधून आमदारांना पत्र दिला ना तर सचिव हो कलेक्टर आणि पालकमंत्री अध्यक्ष ते तात्काळ काम करू शकतात.
काय होणार नाही हो, काय होणार नाही हो.
हा?
या काय हा, असं आहे.
कळलं की नाही?
आमदारांना माहिती
आता आमदार चुकीचे की तुम्ही चुकीचे, आता बघा.
तीन वर्ष तुम्ही काढणार असं वाटत नाही.
आमदारांना एक तर तुम्ही भेटत नसतील तर आमदार तुमच्याकडे लोकांची काळजी घेत नाही.
त्याच्या आधी तुम्ही मागणी केली नाही आमदारांकडे.
आढावा बैठक आहे आमदारांसोबत.
आढावा बैठक
तुम्ही काय करता?
आपत्कालीन आढावा बैठक आमदारांसोबत लावा ना तुम्ही.
लावा ना तुम्ही. गरजेचं आहे ना, लाईट हा विषय महत्वाचा आहे, तुम्हाला माहिती आहे ना, अत्यंत जिव्हाळ्याचा विषय.
आता तुम्ही लगेच त्यांच्याबरोबर संपर्क साधू शकता का?
आता शहरात नाही झाले.
आमदारांबरोबर संपर्क साधू शकता का की असा असा शहरात प्रश्न आहे, तालुक्यात प्रश्न आहे?
तुम्ही किती दिवसापूर्वी भेटला आमदारांना? दोन महिने, वर्षभरापूर्वी का?
भेटलं नाही, शेतीशी चर्चा करतो आणि
ते नाही हो, मला काय विचारलं सांगा प्रश्न आहे. वर्षभरापूर्वी भेटला, दोन महिन्यापूर्वी केव्हा भेटला?
एक एक तुम्हाला सजेशन करतो, रिक्वेस्ट करतो सगळ्या संघटनेच्या समोर. आता तुम्ही संपर्क साधू शकता डायरेक्ट आमदारांशी. पीए ना विचारा, पीए ना हे करा की असं असं ग्राहक संघटनेचे लोक आलेले आहेत आणि या संदर्भात मला तुमचा वेळ कधी मिळेल हे विचारून घ्या ना.
नाही, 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 साहेब, आता त्याच्यासाठी आले तर जाईल ना. नाही, या लोकांनी आमदारांना भेटावं ते सांगा तुम्ही.
इन्स्टंट फॉल्ट असतो हा हा मी नाही थांबवू शकत, पण जे जे- ते जास्त प्रयत्न करून ते आपण कमी करायचा प्रयत्न केला. मागच्या वेळेस जे माडा पडत होते आपण फिरून करून लाईन करून माडा जेवढे जेवढे निघतात तेवढे काढले. त्यानंतर मग ट्रीटमेंट कमी झालेलं आहे. रेकॉर्ड बघा तुम्ही.
पूर्वी एवढा गाव तोडला साहेब, तुम्ही सांगता आता झाडं होईल.
साहेब, मला झोप देत नाहीत रात्रीची.
बारा वाजता केव्हा फोन
नाही, नाही, आता वीज कमी, वीज
एक वाजता पण रात्री फोन करता.
ग्रुप
पुरवठा आहे ना, वीज कमी आहे का?
असं काय नाही, तुम्ही मला शिव्या द्या.
तुम्हाला शिवाय द्यायला साहेब, तुम्हाला शिवाय देऊन काय मिळणार आहे मला सांगा.
आयसोलेटर डाग गेला होता, त्यामुळे तिकडून ट्रिप झाल्यामुळे आपण कुडाळवरून घेतला होता, त्यामुळे दोन तीन आठ ट्रिप झाला. आता हे इन्सुलिनमध्ये
अभियंता या नात्याने पण आता आमदार कार्यालयाशी तरी संपर्क साधा. आमदार आता उपलब्ध आहे.
करतो आहोत. म्हणजे जो आपला परत परत सप्लाय चालेल त्याच्यावर आम्ही काम नक्कीच करतो. कारण की अ, आता काय झालं, ह्यावेळी पावसाच्या वेळी आपले पिन इन्सुलेटर तापलेले असतात, त्यामुळे त्याच्यावर पाणी पडलं की तो शॉर्ट होतो आणि पावसात ट्रिप होते नाही. पण परत बाबा पाऊस गेला की परत चालू होतो, अशी पण कंडिशन आहे. ते आपल्याला उघड्या डोळ्याने दिसत नाही फॉल्ट.
आता गोव्याने
पॉलिमरचे पॉलिमरचे आपले आले
वायर का वापरत नाही तुम्ही?
दर सोमवारी झाडं तोडता म्हणून
ते वापरा, ते सगळं चांगलं
हो, बाळासाहेब, एकच
ते ऊन पडणार, परत ते गरम होणार, नंतर परत पाऊस होणार, प्रॉब्लेम कायमच राहणार.
बाळासाहेब, लोक काय करतात,
आता बघा, पाऊस गेला, परत ऊन पडलं, बरोबर, ऊन पडलं तर परत गरम होणार ते, परत पाणी पडलं तर परत हा प्रॉब्लेम जाणार नाही.
मंगळवारी परत चेक करा.
हा प्रॉब्लेम तुम्ही सांगू नका परत परत, मग हा प्रॉब्लेम कायम राहणार.
नाही नाही, कायम नाही तो.
असं कसं म्हणता? पाऊस कंटिन्यू ऊन पडणार ना, मग ते परत गरम होणार, परत ते पाणी पडणार, परत लाईट गेलं म्हणून
नाही, आता बोर्डेकर साहेब म्हणतायत ना त्याप्रमाणे इन्सुलेटरच्या जागेवर जर दुसरं कुठचं हा, मग ते पॉलिमर का बसवायचं नाही?
पॉलिमर पॉलिमर
टप्प्याटप्प्याने बसवून घ्या ना.
अहो, गोव्यात सगळीकडे ती लाईन आहे.
हो बाळासाहेब, आता जे आम्ही मांडले ना मुद्दे, हे आज पाऊस पडला, मी तुम्हाला पंधरा दिवसापूर्वीचा विषय सांगतोय, जो तुमचा ओव्हरलोड आला, गावसना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, शहरातले ना बरेचसे उपकरणं गेलेले आहेत.
मग
हे कधी सांगतो तुम्हाला, अठरा एप्रिल पासून ते तीस मे पर्यंत, तीस एप्रिल पर्यंतच्या मधल्या काळात जी तुमची लाईट जात होती ना, मी आणून तुमच्या कर्मचाऱ्यांना पण दाखवलंय, त्यांनी ते चेक केलं. माझ्या मीटरकडून जी माझी इन्व्हर्टरकडे जाणारी वायर होती, सप्लायमुळे इन्व्हर्टर उडला, तिथलं सगळं हे झालं पूर्ण, नंतर मीटर तो ब्लिंक व्हायला लागला, ते आम्हाला नंतर समजलं पूर्ण वायरिंग मी बस. असं आमच्या बाजूचे तीन गेले, एखादा कॉम्प्युटर गेला. हे कधी आहे? हे पाऊस आता आलाय. हे तुम्हाला मी गेल्या महिन्यापासूनचा विषय सांगतो आणि गेल्या महिन्यापासून रोज सात आठ सात आठ वेळा रोज लाईट होते आणि तीन ते चार या वेळात तुमची जातेच जाते. हे तुम्ही ना करू शकता काय?
नाही, ट्रिपिंग आहे, बरोबर.
पण हे का होतंय एप्रिल सारख्या उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये जिथे पाऊस नाही, वारा नाही, त्या ठिकाणी तुमचं का होतंय तो सांगा ना आम्हाला कारण.
पॉलिमरची का वापरत नाही? आता तुमचा प्रॉब्लेम तरी तुमच्याकडे वायर
नाही, नाही, आता सध्या अवेलेबल नाही पॉलिमर.
मग तुम्ही काय केलंय का प्रपोजल काय?
आपण डायरेक्ट की इन्सुलेटर फुटतो.
मग सर्व नाही ना आमच्याकडे
तेवढेच तेवढेच
मग आपल्याला जे दिसेल बाबा, जिथे कुठे क्रॅक वगैरे दिसत असेल तो आपण बदलू शकतो, पण जिथे एकदम एकदम पिन मध्ये कुठेतरी बाबा आतमध्ये होल वगैरे पडला असेल तो आपण बदलू दिसत नाही आपल्याला, जो दिसेल तो आपण बदलू शकतो.
नवीन टेक्निक आहे का त्याचा?
ती मागणी करा ना.
माझा फोन चालू
तुमचा नव्हे.
लँडलाईन नंबर कधीच उचलला नाही.
सर्व्हिस सर्व्हिस नंबर पण तो उचल रात्रीच्या बऱ्याच, म्हणून त्या दिवशी उद्या
आहे, चालू आहे.
साहेब, एक तुम्हाला एक त्या दिवशी उद्रेक झाला, मी तुम्हाला कौतुक ते कौतुक करणार.
त्याच्याच
तुम्हाला फोन लावला होता आणि तुम्ही फोन उचलला, लँडलाईन वरती फोन लावला, माझे रेकॉर्डिंग आहे, लँडलाईन वरती फोन लावला, काय काय उचलला नाही.
हो, तुम्ही पदाधिकारी म्हणून उचलतात, बाकीच्यांचे काही उचलतात?
नाही, नाही.
तुमचे उचलले काय झाला का?
नाही, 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 ऐकून घ्या मी काय म्हणतो.
आमचे पण सेव्ह नाही.
सेव्ह नाही.
तुमचे उचलले काय झाला काय? बाकीचे उचलतच नाही.
आमचे सेव्ह नाही. तुम्हाला जो फोन केला मी two seven two zero four दिला, तो पहिल्यांदा उचलला नाही. परत मी दोनदा फोन केला तेव्हा उचलला, म्हणजे ही साडेबारा नंतरची गोष्ट. आणि नंतर ती पुढे हॉस्पिटलच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे दीप दीप काय काय ते त्या हा दीप रेसिडेन्सी काय ते, तिथे कधी फॉल्ट ते काढला.
हा, फोन उचलतात का
मग मी म्हणतो उचलत नाही, ठराविक वेळेला तुम्हाला ठराविक वेळेला उचलाय असं ठरवलं की काय? बाजूला काढून ठेवू नका ना, लोकांची जास्त
साहेब तो बाजूला ठेवलेला असतो, त्यामुळे तो not reachable.
काय आहे, कुठच्याही कंझ्युमरचा तुम्हाला फोन आला ना, कुठच्याही तुमच्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.